नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित. सरकारने आपल्याला ॲग्रीस्टॅक काय आहे म्हणजे फार्मर ID काय आहे हे सर्व शेतकऱ्यांना बंधनकारक आहे. शेतकरी मित्रांनो, आपला फार्मर ID असणे आवश्यक आहे. तर याची माहिती प्रत्येक शेतकरी मित्रांना असणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तर चला तर जाणून घेऊया ॲग्रीस्टॅक काय आहे. शेतकरी व त्यांच्या शेतजमिनीची ओळख पटवणे, शेतकऱ्यांनी पेरलेल्या पिकाचे नाव आणि क्षेत्र निश्चित करून व त्यांच्या माहितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी कर्ज वितरण सुलभता व कृषी योजनेचे कार्यक्षमतापूर्वक अंमलबजावणी करणे होय. तर आता आपल्याला फार्मर ID काढण्यासाठी आवश्यक लागणारे कागदपत्र कोणकोणते आहे? शेतकऱ्यांनी आधार कार्ड, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे सातबारा. आता ॲग्रीस्टॅक म्हणजे फार्मर IDचे फायदे कोणकोणते होईल शेतकरी मित्रांना? PM किसान योजना, शेतकरी कर्ज वितरण सुलभता, पीक विमा योजना, पीक हमीभाव खरेदीसाठी मदत, किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कर्ज वितरण, महाडीबीटी वरील कृषी विभागाच्या सर्व योजना, केंद्र व राज्य शासनाच्या कृषी बातम्या आणि सर्व योजनेसाठी आवश्यक हे फार्मर ID असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तर आता आपल्याला फार्मर ID काढायचा आहे तर शेतकऱ्यांनी कोणत्या सेंटरमध्ये जायचं आहे याची पण सरकारने तयारी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कुठे जायचं आहे आपल्याला? तर बघा, फार्मर ID काढण्याची सुविधा ग्रामपंचायत स्तरावरील सर्व CSC centre, ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक व ग्राम विकास अधिकारी आणि आपले सरकार सेवा केंद्र व सर्व सेतू कार्यालय इथं उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, इथं जाऊन आपला फार्मर ID तयार करणे आवश्यक आहे. लवकरात लवकर करून घ्या, नाहीतर जे काही सरकारच्या काही योजना आहे ते आपल्याला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की आपल्या प्रतिक्रिया सांगा आणि लवकरात लवकर आपला फार्मर ID काढून घ्या शेतकरी मित्रांनो. नंतर नेक्स्ट व्हिडिओ भेटूया आपण. धन्यवाद.